नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी प्रत्येक वर्षी कृषी मंत्रालयातर्फे अर्थसंकल्प सादर करण्यात येतो. बट या वर्षीचा जो अर्थसंकल्प होता म्हणजेच मागच्या वर्षीचा अर्थसंकल्प, त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप काही तरतुदी केल्या होत्या. बट त्या तरतुदी कृषी मंत्रालयातर्फे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आल्या नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. काँग्रेसचे जे पी नड्डा आणि राहुल गांधी यांनी बीजेपीवर टीकास्त्र सोडलं आणि दिल्लीतील बैठकींमध्ये त्यांनी हे सगळे मुद्दे मांडले. काय तर सविस्तरमध्ये जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. बघा काय असं प्रत्येक वर्षी सरकारकडून एक बजेट सादर करण्यात येतो आणि गेल्या मागच्या पाच वर्षापासून जो बजेट कृषी मंत्रालयाकडून कडून कृषी मंत्रालयासाठी सादर करण्यात येतो त्याच्यातली जी रक्कम आहे ती रक्कम ही शेतकऱ्यांसाठी वापरलीच गेली नाही आणि जवळपास एक लाख कोटी रुपये हे सरकारच्या तिजोरीत परत करण्यात आले कृषी मंत्रालयातर्फे. मग शेतकरी ज्यावेळेस आत्महत्या करतो, जवळपास दररोजचे तीस शेतकरी हे आत्महत्या करताय. मग अशा शेतकऱ्यांना सरकारकडून मदत का नाही? अवेळी गारपीट होते, पाऊस होतोय, शेतकऱ्यांच्या हाताला काम नाही आणि जे शेतकऱ्यांनी शेतात टाकले ते पण शेतकऱ्यांना पुरेसं रिटर्न मिळत नाहीये, कारण की आहे त्याला नैसर्गिक कोप. बट मग यामध्ये सरकारची जी प्रायमरी प्राईम रिस्पॉन्सिबिलिटी असते की शेतकऱ्यांना मदत करणं, शेतकऱ्यांना फक्त आश्वासने न देता शेतकऱ्यांना संपूर्ण मदत देणं, या सगळ्या गोष्टी बीजेपी सरकारकडून होत नाहीये. आणि पुढे जर त्या नाही झाल्या तर शेतकऱ्यांचं याच्यापेक्षा खूप दयनीय अवस्था होणार आहे असंही काँग्रेसने म्हटलं. मग आता बघण्यासारखी गोष्ट ही आहे की आता जे काही पीएम किसानचा हप्ता राहिला आहे, सीएम किसानचे हप्ते राहिले, तर हे जवळपास तीन हप्ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी डिपॉझिट होतील. राहिला विषय पीक विम्याचा, पीक विमा पण शेतकऱ्यांना पूर्ण मिळत नाहीये, अतिवृष्टी गारपीटचे पण पैसे शेतकऱ्यांना मिळत नाहीये. मग शेतकऱ्यांनी आणि जनतेने हे लक्षात ठेवायला पाहिजे की आम्ही आमच्या काँग्रेसच्या काळामध्ये बहात्तर हजार कोटींची शेतकऱ्यांना मदत केली होती आणि ती रक्कमही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केली होती. अशा या सगळ्या ओव्हरऑल गोष्टींमध्ये बीजेपीवर त्यांनी खूप काही टीकास्त्र सोडले. बघूया याला काय उत्तर येतं आणि शेतकऱ्यांसाठी याच्यातनं काय पुढचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये काय तरतुदी करण्यात येतात. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.